लगे उठला ना रे विशाल, बघितला? महिना अजून 2 महिने नाही आता. थोडं थोडं काय आता ठीक आहे. काय नाही माहिती. किती महिने किती झालं? 15 दिवस होऊन गेलं ना. मग थोडं टाकायचा ना तिला मसाला थोडा. काय आहे खायला तिला?
थोडासा थोडासा.
मग <laughs> थोडं थोडं हे करायचं. हे बघा आमचा कार्टून.
तो आणायला गेलाय ना.
मुलीला वॉचमॅन ठेवलाय, वॉचमॅन साठी एक वॉचमॅन ठेवलाय.
आणलं त्याला.
<laughs> जय भीम दादा, जय भीम. कसे आहेत, मजेत का?
त्याला अंडरपॅन्ट कुठे आणली?
अरे कोण नाही बघत दादा, काय मग?
आण ना अंडरपॅन्ट आण ना.
<laughs> आली ही दादाला तो शब्द बोलते.
काय?
नानी काय मागतो तो?
तुझा लागलं मी लाईव्ह.
भाऊ द्वारा गेलाय ना तो, तिथून ऑर्डर सोडतोय. सेकंडला झालाय तो आता, त्यामुळे लेट उठला तो.
जय भीम दादा, जय भीम. अंडरपॅन्ट नेली हो मी त्याला.
नेले का?
हा पाऊस खूप आहे आमच्याकडे. दाखवते, ही बघा.
त्याला
ही बघा, हे बघा. बघा, हाच मागत होता. असं नको, टसका लागतो. पोरीला टसका लागत का? तुमच्याकडे आहे का पाऊस?
बघ किती टाइम फास्ट चालतो.
आमच्याकडे आहे, आज पाऊस पडतोय आधी मधून. खूप खूप पाऊस पडतोय.
याला कमेंट कोण करत असेल ते बिनकामाचे असतील.
हे का?
आमच्याकडे पडतोय आता पाऊस.
अरे पाणी नको पहिले.
खूप असा पाऊस पडतोय. आताच आंघोळ केली. मग काय, अभ्यास जोरात आहे?
हे धुतलं का?
ए मोनिका, पोर पण अशी
हे धुतलं का?
ए मोनिका, पोर पण अशी करत असेल ना?
माझी आवाज येतो ना.
तुझ्या ताटात केली तर खाशील ना?
जेवणा करू का कामं करू?
आर्मीला ताप झालाय, ताप. झोपणी.
एक काय करशील बाबा?
आर्मीला ताप झालाय, झोपलाय तो.
पाऊस चालू आहे. रेनकोट आहे ना आता?
कवा घ्यायची? किती महिने झाले?
काय?
रिक्षा.
रिक्षा.
रिक्षा. रिक्षा.
आपण नाव एकच ठेवू.
BRISHA.
आपण तिला इथं असं लाडात चांगलं.
सांगू ना, भारी नाव आहे.
चांगलं.
चांगलं म्हणते पोऱ्या, काय नाव आहे?
सांगू ना, भारी. सांगू ना, भारी. ए, असं बोलू नका रे, मग तोच नाव पडेल का? सांग.
काय बोलला?
तो बराच
कविता.
कविता कोण? कविता कोण? तिच्या आत्याचा कर्तव्य तो नाव ठेवायचा. ती ठेवतील काय नाव येतो. तुझ्या सासूचं नाव काय?
नाही सांगू.
मग पार्वती ठेव.
ती वर्ष झाली ना.
पार्वती ठेव.
आत्या आत्या सगळं नाव का काय ठेवतो का?
मग तेव्हा होती तशी.
बाबा, तू लाईव्ह दाखवतो कोण असतं ना माझे.
नावांचा चाललाय.
मग काय आला?
काय नाव ठेवलं आत्याने?
तो लाईव्ह आहे.
लाईव्ह युट्यूबला लाईव्ह.
असतं का त्यांचं?
बघते.
गाडी केलं.
दुसरी जेवायला.
ते वाला मग तिला जाईल, ते वाला टाकायला.